शेतकऱ्याची चिंता वाढली, आलेला तोंडाचा घास तोही गेला. पेण तालुक्यातील शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. परतीच्या पावसाने आज शेतकऱ्याला हवालदिल करून सोडलं आहे. सुरुवातीच्या पावसाने शेतीचे नुकसान झालं, परंतु हातातोंडाशी आलेला घास हाही शेतकऱ्याच्या पावसाने मात्र हिसकावून नेला. 100% शेतीचं आज नुकसान झालेलं आहे. शेतकरी मोठ्या चिंतेमध्ये आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पंचनामा करावा, शेतकऱ्याला 100% नुकसान भरपाई मिळावी या आशेने आज शेतकरी प्रशासनाकडे पाहत आहे. अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. संजय जांभळे साहेब यांच्या माध्यमातून तसेच कृषी अधिकारी यांनीही सांगितलं की शेतकऱ्यांना शेताचे पंचनामे करून योग्य ते नुकसान भरपाई आम्ही देत आहोत. तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं, प्रांताधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं. आपण याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा असं संजय जांभळे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सुनील धामणकर यांनी सांगितलं. आज शेतकरी मोठ्या चिंतेमध्ये आहे. संपूर्ण शेती ही पाण्याखाली आहे. आलेला भात हा सुद्धा पाण्यामध्ये आहे, त्याला सुद्धा कोंब आलेले आहेत. याचा विचार करून शेतकऱ्याला योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा शेतकरी बांधव करत आहेत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
नमस्कार, मी सागर वाडकर, तालुका कृषी अधिकारी पेण. आपण आता पाहतोय शेतकऱ्यांवरती खरंच आसमानी संकट कोसळलेलं आहे. साधारणतः मेपासून पावसाला सुरुवात झाली. आता सप्टेंबरमध्ये जो काय अवकाळी पाऊस पडला त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तालुक्यातल्या साधारणतः एक 2200 हेक्टर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ 7,500 शेतकरी होते. त्या सर्वांचा डाटा आपण दिवाळीपूर्वीच पोर्टल अपलोड करून शासनाने जी काही देय भरपाई रक्कम दिली होती त्याच्यामध्ये शासनाने 18,500 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे भरपाई मंजूर केलेली आहे. त्याच्यामधले 8,500 रुपये आपण आत्ता देतोय शेतकऱ्यांना आणि उर्वरित जी 10,000 रुपयाची रक्कम आहे प्रति हेक्टरी ती दिवाळी म्हणजे रब्बी हंगामासाठी मिळणार आहे. त्याबद्दलच्या गाईडलाईन्स अद्याप येणार आहेत. तरी आत्ता जे काही 8,500 रुपये हेक्टरी देय आहेत त्याप्रमाणे आपण पोर्टल अपलोड केले. परंतु मोठ्या प्रमाणात पेण तालुक्यामध्ये दुपारनंतर अवकाळी पाऊस पडतोय, वादळ झालं आणि त्याच्यामध्ये अक्षरशः कापणीला आलेला भात झोपलेला आहे. तरी आज आम्ही तात्काळ तहसीलदार साहेबांनी मी बसून पंचनाम्याचे आदेश केलेले आहेत आणि आजपासून आपण पुन्हा एकदा जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचे पंचनामे करून शासनाला एक 4-5 दिवसामध्ये आपण अहवाल सादर करणार आहोत. धन्यवाद.
साहेबांनी सांगितलं तुमचा जो आम्हाला पत्रक आलेला आहे तो पत्रक आम्ही वरिष्ठांकडे देऊ आणि त्यांनी हे पण सांगितलं की बाबा आता तुम्ही पण पाठपुरावा करा, आम्ही पण पाठपुरावा करू, कारण आम्हाला माहिती आहे की शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे. आणि तसे तहसीलदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना आदेश पण दिलेले आहेत की तुम्ही 100% हा जिथे ते 100% झालेल तसं 100% त्यांना नुकसान भरपाई द्यावी. परंतु आम्हाला एवढंच शासनाला म्हणणं आहे की हेक्टरी तुम्ही जो 8,500 रुपये ठेवलेला आहे तर आमच्या शासनाला 2 नि 3 हजार एक 50-50, 60-60 हजार रुपये नुकसान होणार आहे आणि तुम्ही त्याला 2 नि 4 हजार रुपये देऊन त्यांना जो फक्त हे दाखवणार आहात, गुल दाखवणार आहात, तर तो गुल दाखवू नये. आमचं म्हणणं एवढंच आहे की एकरी 16,000 रुपये द्यावं, एवढंच आम्ही प्रशासनाला, शासनाला आम्ही विनंती केलेली आहे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.